की मला काय म्हणायचंय, हे रोवर आणि गुरुथरचे स्प्रे झाल्यामुळं तुम्हाला कीटकनाशक बुरशीनाशकचे स्प्रे वाढले का कमी झाले?
कमी झाले कीटकनाशकचे स्प्रे आमच्यावाले. आणि त्याचं असं झालं की जे जे पेशी विभाजनचं जे काम आहे रोवरचं, ते पेशी विभाजनचं जो काम झालं आणि खालून जे आपण सॉईल ॲप्लिकेशन केलंय ग्रोथरचं, त्याचे सुद्धा रिपोर्ट आम्हाला पांढऱ्यामुळे करताय त्यांनी चांगले दिले.
हम्म, हम्म. हा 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 चांगले दिले. म्हणजे तुमचे कीटकनाशक बुरशीनाशकचे स्प्रे कमी झाले. मला काय म्हणायचंय बघा, तुम्ही रोवर आणि गुरुथर जर आतापर्यंत ह्याच्यावरती जर वापरलं नसतं, माझा उलटा शब्द आहे तुम्हाला, ऐका काय विचारपूर्वक, जर तुम्ही वापरलं नसतं तर आतापर्यंत कीटकनाशक बुरशीनाशक ते किती स्प्रे झाले असते?
याला दुसरं हो. हो हो. 4-4 स्प्रे कीटकनाशकचे झाले असते आणि बुरशीनाशकचे कमीत कमी 3 ते स्प्रे झाले असते.
म्हणजे एकूण 6-7 स्प्रे.
6-7 स्प्रे झाले असते.
आतापर्यंत रोवर गुरुथरचे किती स्प्रे?
3च स्प्रे होईल फक्त याचे.
3 स्प्रे, म्हणजे स्प्रे पण कमी झालेत. आणि ते स्प्रे असे झाले की कीटकनाशक बुरशीनाशकाचे नाहीत तर रोवरचे फवारणी झाल्यामुळं प्लॉट एक नंबर आलाय.
कमी झाले. नुसते रोवरचे. हा.
बरोबर.
म्हणजे ह्याच्यासाठी टॉनिक फवारावं लागतं चांगलं आणण्यासाठी.
टॉनिक याला कुठल्याही प्रकारचं
तर तुमची कामं कुठली गेले? टॉनिकची पण केलेत आणि
पोषक सुद्धा एकही मारलेलं नाही आपण रोवरचं.
आपा
बरोबर.
कीटकनाशकचं काम केलंय, बुरशीनाशकचं केलंय.
कीटकनाशक, टॉनिक, बुरशीनाशक तिन्हीच आहे.
कोबी आणि फ्लॉवरच्या प्लॉटच्या कडला नुसता माणूस आला तरी त्याच्या नाकाला कळतं की कशाचा प्लॉट आहे.
कळतं, बरोबर.
हम्म.
एवढं त्याच्यावरती भयान भयान सगळं आळीसाठी बुरशीनाशक ही वापरले
हम्म.
सगळं सगळं किडी पिकच
त्यावेळेस तो प्लॉट येतो.
हो, एकदम फ्रेश.
पण आता तुम्हाला कसं वाटतंय?
म्हणजे एकदा त्या कीटकनाशक जो मारला नाही मारल्याचा उपयोग म्हणजे तसंच आहे, म्हणजे कीटकनाशक मारून सुद्धा एवढा प्लॉट
बारीक जर अभ्यास केला तर इतकं कीटकनाशक वापरलेला प्लॉट म्हटलं आपल्याला फ्लॉवर खाऊ वाटतो का
नाही खाऊ वाटत, नाही खाऊ वाटत.
हम्म.
चौधरी सर?
नाही.
मग मला काय म्हणायचे बघा, आता तुम्ही जाणीवपूर्वक सांगितले द्राक्षीचा व्हिडिओ काढला आपण, तुम्ही त्याला पण रिझल्ट घेतलेला आहे.
हो.
तर द्राक्षीचा व्हिडिओ काढल्यामुळं द्राक्षीचा व्हिडिओ चालू असताना तुम्ही काय म्हणताय, सर आपल्याला फ्लॉवरला पण मी टेस्ट घेतलं तर त्याला रिझल्ट भेटला.
हो.
आम्ही तुम्हाला म्हणलं का साहेब ते तुमचा प्लॉट आहे त्याला काय वापरलं का?
नाही.
तुम्ही सांगताय, तुम्ही सांगताय म्हणजे रिझल्ट आहे.
हो, मी सांगितलं ना ते बरोबर. आम्ही हो.
मान्य कुणी केलंय?
शेतकऱ्यांनी.
शेतकऱ्यांनी मान्य केलेलं कुणीच अमान्य करू शकत नाही का हो चौधरी सर?
<laughs>
हो, 100.
आणि शेतकऱ्याला कुणीही, मला काय म्हणायचंय, गंडवा गंडवी कुणीही करण पण ती बिनबोडाची असेल.
बरोबर.
हम्म.
काय म्हणतोय मी गोगरे सर?
हम्म.
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार. संदीप सुखदेव सातपुते, राहणार देवगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
बरं, आपण ह्या प्लॉटसाठी आपले घायाळ आप्पांनी आणि चौधरी सरांनी जे काय तुम्हाला ह्याला मार्गदर्शन दिलेलं आहे आपल्या वापरा बायो ऑर्गॅनिक कंपनीचा रोवर आणि गुरथर, तर तुम्ही जमिनीतनं कसं वापरलं किंवा स्प्रे आतापर्यंत किती घेतले तुम्ही?
हम्म. हो. याच्यातलं जमिनीतून 1 लिटर आपण ग्रोथ वापरलेला आहे, म्हणजे 15-15 दिवसाच्या अंतराने अर्धा अर्धा लिटर 3 स्प्रे केले याचे रोवरचे. हो.
रोवरचे 3 स्प्रे झाले, गुरथरचे झाले नाहीत
नाही.
खालून गेला
आणि गुरथर फक्त जमिनीतनं दिलंय.
हा, जमिनीतून दिलं फक्त.
ओके, असू द्या.
हम्म.
15-15 दिवसाच्या
असू द्या, काय अडचण नाही.
वावर उष्ट आहे.
हा,
वावर
वावर उष्ट म्हणजे
म्हणजे हे दोडक्याचा वावर आहे. पहिलं आपण दोडके काढल्यानंतर ते पेपर काढून घेतल्यानंतर आपण रोपं लावले याच्यात. याच्यात कुठली मल्चिंग काढल्यानंतर
मल्चिंग काढून उष्ट्या
मशागत नाही.
कुठली, हो,
रानावर.
हा, उष्ट राहणार.
कुठली मशागत केलेली नाही. त्याच्यानंतर कुठला रासायनिक डोस सुद्धा टाकेल नाही आपण.
मग तुम्ही तरकारी क्षेत्रात किती वर्षापासून आहे?
याच्यात मी साधारण तिसरं चौथं वर्ष आहे माझं.
मग चौथ्या वर्षाच्या अनुभवात मला मी मुद्दाम ही गोष्टी विचारत असतो चौथ्या सर, त्याचं कारण असं आहे की जो पण अनुभवी शेतकरी मान्य करतोय ना, अनुभवी म्हणतोय मी,
म्हणजे याच्या अगोदर आमचं असं होतं, आम्ही पूर्ण असं जे रेग्युलर जे रांज करतो आपण तयार करून मशागत करून त्याच्यात लावलेली जी फ्लावर आणि हे जे उष्ट्या रानात लावलेली फ्लावर याच्यामध्ये काही कुठलाही तीळ मात्र बदल नाही. याच्यामुळं नवीन रान करून.
म्हणजे जसं तुम्ही आपण उष्ट्या रानावरती लावल्यावर जे प्रॉब्लेम येतो आणि चांगल्या रानावर लावल्यावर जी एकदम फ्रेश प्लॉट येतो, तर तुमचा उष्ट्या रानावरती फ्रेश प्लॉट आला असं म्हणायचं, बरोबर आहे ना?
हा, ते पण हो, तसंच. हो, कुठली तीळ मात्र शंका नाही.
हा, तर तुम्ही हे जर आता लागण्यापासून जर वय म्हणलं रोपाच्या, तर आता किती दिवसाचा हा फ्लॉवर?
हा मिनिमम तरी 35-36 दिवसाचा प्लॉट झाला आज.
35-36 दिवसाचा फ्लॉवर आहे. किती ह्याची उंची आहे?
साधारण एक दीड फूट उंची.
आणि आता ह्याचा जर आपण एक बारकाईने जर बघितलं, थोडंसं खाली एकदम व्यवस्थित कॅमेरा सगळीकडे फिरून घ्या, प्लॉट असा एकदम टवटवीत दिसतोय की मला काय म्हणायचंय, हे रोवर आणि गुरुथरचे स्प्रे झाल्यामुळं तुम्हाला कीटकनाशक बुरशीनाशकचे स्प्रे वाढले का कमी झाले?
कमी झाले कीटकनाशकचे स्प्रे आमच्यावाले. आणि त्याचं असं झालं की जे जे पेशी विभाजनचं जे काम आहे रोवरचं, ते पेशी विभाजनचं जो काम झालं आणि खालून जे आपण सॉईल ॲप्लिकेशन केलंय ग्रोथरचं, त्याचे सुद्धा रिपोर्ट आम्हाला पांढऱ्यामुळे करताय त्यांनी चांगले दिले.
हा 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 चांगले दिले, म्हणजे तुमचे कीटकनाशक बुरशीनाशकचे स्प्रे कमी झाले. मला काय म्हणायचंय बघा, तुम्ही रोवर आणि गुरुथर जर आतापर्यंत ह्याच्यावरती जर वापरलं नसतं, माझा उलटा शब्द आहे तुम्हाला, ऐका काय विचारपूर्वक, जर तुम्ही वापरलं नसतं तर आतापर्यंत कीटकनाशक बुरशीनाशक ते किती स्प्रे झाले असते?
याला दुसरा हो हो हो, 4-4 स्प्रे कीटकनाशकचे झाले असते आणि बुरशीनाशकचे कमीत कमी 3 ते स्प्रे झाले असते, 6-7 स्प्रे झाले असते.
म्हणजे एकूण 6-7 स्प्रे आतापर्यंत. रोवर गुरुथरचे किती स्प्रे?
3च स्प्रे होईल फक्त याचे.
3 स्प्रे, म्हणजे स्प्रे पण कमी झालेत.
कमी झाले
आणि ते स्प्रे असे झाले की कीटकनाशक बुरशीनाशकाचे नाहीत तर रोवरचे फवारणी झाल्यामुळं प्लॉट एक नंबर आलाय.
नुसते रोवरचे. हा,
बरोबर.
म्हणजे ह्याच्यासाठी टॉनिक फवारावं लागतं चांगला आणण्यासाठी.
टॉनिक याला कुठल्याही प्रकारचं
तर तुमची कामं कुठली गेले? टॉनिकची पण केलेत आणि
पोषक सुद्धा एकही मारलेलं नाही आपण रोवरचं.
आपा
बरोबर.
कीटकनाशकचं काम केलंय, बुरशीनाशकचं केलंय.
कीटकनाशक, टॉनिक, बुरशीनाशक तिन्हीच आहे.
कोबी आणि फ्लॉवरच्या प्लॉटच्या कडला नुसता माणूस आला तरी त्याच्या नाकाला कळतं की कशाचा प्लॉट आहे.
कळतं, बरोबर.
गोबी फ्लावरचं
एवढं त्याच्यावरती भयान भयान सगळं आळीसाठी बुरशीनाशक ही वापरले त्यावेळेस तो प्लॉट येतो.
सगळं सगळं किडपीकच आहे.
हो, एकदम फ्रेश.
पण आता तुम्हाला कसं वाटतंय?
म्हणजे एकदा त्या कीटकनाशक जो मारला नाही मारल्याचा उपयोग म्हणजे तसंच आहे, म्हणजे कीटकनाशक मारून सुद्धा एवढा प्लॉट
बारीक जर अभ्यास केला तर इतकं कीटकनाशक वापरलेला प्लॉट म्हटलं आपल्याला फ्लॉवर खाऊ वाटतो का
नाही खाऊ वाटत, नाही खाऊ वाटत.
चौधरी सर?
नाही.
मग मला काय म्हणायचे बघा, आता तुम्ही जाणीवपूर्वक सांगितले, द्राक्षीचा व्हिडिओ काढला आपण, तुम्ही त्याला पण रिझल्ट घेतलेला आहे.
हो.
तर द्राक्षीचा व्हिडिओ काढल्यामुळं द्राक्षीचा व्हिडिओ चालू असताना तुम्ही काय म्हणताय, सर आपल्याला फ्लॉवरला पण मी टेस्ट घेतलं तर त्याला रिझल्ट भेटला.
हो,
आम्ही तुम्हाला म्हणलं का साहेब ते तुमचा प्लॉट आहे त्याला काय वापरलं का?
नाही, हो, मी सांगितलं ना ते बरोबर.
तुम्ही सांगताय, तुम्ही सांगताय म्हणजे रिझल्ट आहे.
हो,
मान्य कुणी केलंय?
शेतकऱ्यांनी.
शेतकऱ्यांनी मान्य केलेलं कुणीच अमान्य करू शकत नाही का हो चौधरी सर?
<chuckles>
हो, 100.
आणि शेतकऱ्याला कुणीही, मला काय म्हणायचंय, गंडवा गंडवी कुणीही करण पण ती बिनबोडाची असेल.
<chuckles> बरोबर.
काय म्हणतोय मी गोगरे सर?
बरोबर आहे.
आपण दावायचा आपल्या शेतकरी मित्रांना एकच प्रयत्न करतोय दादा, की जसं आहे तसं आम्ही तुम्हाला सांगितलं, तुम्ही म्हणले की असं असं झालंय, आपण म्हणलं आपल्या शेतकरी मित्रांना एक व्हिडिओ तुम्ही बोलताय तसंच आपल्याला प्लॉट दावायचा आहे.
हो, बरोबर.
मग मला काय म्हणायचं, आम्ही तिथनं येताना इथपर्यंत तुम्हाला म्हणलं का साहेब वाढव्याचं काहीतरी सांगा?
नाही, अजिबात नाही. जे हाय रिअल आपलं जे रिपोर्ट आले तेच सांगितलं तुम्हाला.
आणि आमच्याकडून शब्द आला का असा चौधरी सर असते आणि किंवा गायळापा मी असेल?
नाही, नाही, नाही. नाही.
मी हे तुम्हाला काय विचारतोय, आज मार्केटमध्ये काय चाललं जातं हे जे अनुभव घेतलेत लोकांनी, आपल्या शेतकरी मित्रांनी, बांधवांनी, आणि ते अनुभव घेऊन हे व्हिडिओ सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांना बघू वाटत नाहीत, कारण हेच असेच व्हिडिओ बघून बघून त्यांना अनुभव त्यांनी चांगले घेतलेत की जिरून घेतली, आता ती जिरून घ्यायला तयार नाहीत.
बरोबर.
म्हणून आम्ही तुम्हाला विचारतोय, आम्ही तुम्हाला बोलाय काय सांगितलं का?
नाही, बरोबर. नाही.
तर आता आपण ह्या प्लॉटचा शक्य झालं तर मी जरी नसलो तरी चौधरी सर, गायळाप्पा, तुम्ही ह्या प्लॉटचे हार्वेस्टिंगचे प्लॉटचे व्हिडिओ काढून ठेवा. शक्य झालं मी जर आलो तर 100% आपण हा, आणि तुम्ही ऑर्गॅनिक वापरल्यामुळं आम्ही वैयक्तिक तुमच्याकडून एकात हा फुलावर नेऊ काय.
चालेल.
त्याचं कारण असं की आम्हाला फ्लावर खायची इच्छा आहे, पण त्याच्यावर आम्हाला माहिती काय काय वापरलं जातं.
हो, हो. हं. हं.
पण जिथं वापरा बायो ऑर्गॅनिक जर वापरलेला असेल तर मार्केटचा रेट 30 असेल, 40 असेल, 50 असेल, 10 रुपये आम्ही आगाव देऊ का हो चौधरी सर?
हं, हं.
नक्की नक्की.
कारण आम्हाला पण एक हवस आहे चांगली खायची, पण आम्हाला माहिती मार्केट चलतं कशावर आणि मग ती कसं विष खायचं.
बरोबर. हो, हो.
ह्या विषामुळं तर हे दवाखाने फुल भरल्यात.
हं, हं. बरोबर, बरोबर.
मान्य तर कुणी करी नाही की ही दवाखाना भरायचं कारण हे केमिकलच आहे. आणि मान्य मला काय म्हणायचंय, अजून परमेश्वराने कुणालाही परवानगी दिली नाही की हिथं सासवलेलं गबाळ, त्याला गबाळ मराठीत गबाळ म्हणतात, इस्टट किंवा त्याला ते प्रॉपर्टी, ते
38 वर्षापासून.
हां.
इंग्लिश शब्द आले, ते जाळ झाला त्या शब्दांचा. मी म्हणतो जेवढी प्रॉपर्टी सासवली ना इथं त्या इंग्लिश शब्दांची किंवा ते गबाळ लय मोठा म्हणतो गबाड, तर ती अजून वरती न्यायला कुणाला परवानगी
हं. हां, गबाळ.
नाही.
नाही. हं.
मग कशाला हाव करावं एवढी?
बरोबर.
आनंदात जागा, आनंदात सत्य आहे ते एकामेकाला जर त्याचं वाटप केलं तर किती आनंद होईल सगळ्यांनाच. पण काय होतंय, केमिकल येतंय पुढं आणि ऑर्गॅनिक जात आहे महाग, केमिकल ऑर्गॅनिक जात आहे महाग.
बरोबर. हं. मागं, बरोबर.
मग मला काय म्हणायचं बघा, तुमच्या शेड्यूल मध्ये तुम्ही ऍड केलं तर आनंद आहे आज तुमच्या चेहऱ्यावर, इथं तर रिझल्ट आहे तुमच्या <laughs> म्हणजे रिझल्ट आहे.
हो, आहे ना. हं.
तर तुम्ही कोबी फ्लॉवर मधल्या शेतकऱ्यांना अनुभवाचा आपुलकीतलेला रिझल्ट तुम्ही एक संदेश म्हणून काय सांगू शकाल?
वापरलं प्रत्येक शेतकऱ्याने कोबी फ्लॉवर काय वापरला पाहिजे. म्हणजे ज्याची काळाची गरज आहे आपल्याला बायो ऑर्गॅनिक म्हणून, आणि जेणेकरून आपण जे समोरच्याला किंवा आपल्या घरच्यांना जे खायला जे करतो समजा आपण जे भाजीपाला त्याच्यासाठी अवश्य वापरलं पाहिजे.
काळाची गरज. हा, घरच्यासाठी तरी वापरलं पाहिजे.
हो, घरच्यासाठी वापरलं पाहिजे.
मी तो मातीत गेलं बाकीचं.
हो.
कारण आपली शेती जर आपण ऑर्गॅनिक खाऊ शकत नाही, त्याच्यासारखी लाजिरवाणी गोष्ट नाही.
घरच्यासाठी तरी वापरलं हो.
तिथं तर तुकाराम महाराज नाही कोणी बनू शकत आता. तिथं मी पुढे बोलतच नाही काय. आता त्याच्याबद्दल बोलाय मला बी अधिकार नाही, कारण मला काय म्हणायचंय, परिस्थिती प्रत्येकावर आलेली, त्यामुळे ती म्हणते काय मारून येईन ती मातीत गेल तिकडे इकू आणि पैसे घेऊ. पण मी म्हणतो घरच्यासाठी तर केलंच पाहिजे, पण आता हिथनं पुढं असं घडणार आहे.
बरोबर. घरच्यासाठी केलं पाहिजे.
या वापरा बायो ऑर्गॅनिकने मी प्रत्येक व्हिडिओमध्ये उल्लेख करतोय, 34 प्रकारचे कंटेंट दोन प्रोडक्टमध्ये टाकलेले आहेत. किती?
दोन प्रोडक्ट मध्ये.
भाजीत मीठ नाही म्हणलं तर कळतंय चव गेली, जास्त झालं तरी कळतंय चव गेली, किंवा चव म्हणजे जास्त मीठ झालं.
बरोबर.
34 प्रकारचे कंटेंट जर पिकाला भेटत असत्यान तर ती कुठल्या रोगाला बळी जाणार नाही, उत्पादन दिल्याशिवाय राहणार नाही, शेतकरी प्रॉफिटमध्ये आणल्याशिवाय राहणार नाही, आपली जमीन सुअवस्थेला आणल्याशिवाय राहणार नाही, भुसभुशीत त्याचा सेंद्रिय कर्ब हे सगळं वाढवण्यासाठी.
बरोबर. हो.
चौथे आपलं काय झालंय, कुठं गुतली गाडी सांगतो, आपण त्या जमिनीतनं कुठलंही पीक घेत असताना अनेक प्रकारच्या अन्नद्रव्याचा साठा बाहेर काढतोय आणि 4, 5, 10 प्रकारच्या अन्नद्रव्याचा साठा देतोय.
बाहेर त्याला काही देत नाही. बरोबर.
मग काढतोय 100 प्रकारचं आणि देतोय 10 प्रकारचं, त्याची 90 प्रकारची पूर्तता कोणी करायची?
बरोबर.
आ तर ती ह्या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटली.
हो.
दिलेल्या माहितीबद्दल आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.